धारदार तलवार बाळगणाऱ्या विरुद्ध भिंगार कॅम्प पोलिसांची कारवाई. भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनचे अंमलदार दीपक शिंदे, गोविंद गोल्हार, अजय गव्हाणे, प्रमोद लहारे असे पेट्रोलिंग करीत असताना एक इसम केंद्रीय विद्यालय अहिल्यानगर येथे संशयितरित्या फिरताना दिसल्याने त्यास थांबवून चौकशी केली असता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. त्यामुळे पेट्रोलिंग फिरणारे अंमलदार यांना त्याचा संशय आल्याने लागलीच पोलीस हेड कॉन्स्टेबल गोल्हार यांनी दोन पंचांना बोलावून त्याच्या समक्ष संशयित इसमाची झडती घेतली असता त्याच्या कब्जात एक लोखंडी धारदार तलवार, तीन सोनेरी मूठ असलेली मिळून आल्याने संशयित इसमास त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव ऋषिकेश अशोक बडे, वय 23 असे असल्याचे सांगितल्याने सदर इसम विरुद्ध कॅम्प पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर भारतीय हत्यार कायदा कलम 425 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.